हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आपण बाहेर आलेलो आहोत. तर आजचा बेत होता बाहेरच जेवण करण्याचा, म्हणून आज मी आले निगडी इथे शिप्रा या हॉटेलमध्ये. इथं आम्हाला नेहमी खूप चांगलं जेवण आवडतं आणि नेहमी आम्ही आठवड्यातून, महिन्यातून येत असतो ह्या हॉटेलमध्ये. आणि आमच्या साहेबांचे मित्रसुद्धा इथं आहेत, म्हणून म्हटलं चला, कारण की आमच्या साहेबांच्या मित्रांसोबत पण त्यांची भेट होईल आणि आपलं जेवण पण होऊन जाईल. म्हणून आम्ही ह्या हॉटेलमध्ये नेहमी व्हिजिट देत असतो, नेहमी येत असतो. आमच्या साहेबांनी घेतलं कोल्ड्रिंक वगैरे थोडंसं आणि आम्ही घेतलेलं सूप, चिकन सूप घेतलेलं. आणि आम्हाला ना हे सलाड त्यांनी जे आपल्याला देतात ना सलाड वगैरे, तेच खाऊन ना पोट भरतं. भरपूर असं इथं भेटतं, बघू शकता चकली, त्यानंतर उकडलेले शेंगदाणे, त्यानंतर उकडलेला मका, हा सगळं काही भरपूर असं देतात. त्याच्यामुळे ना नंतर जेवण करावं असं वाटतच नाही. तर मी घेतलेलं आहे चिकन सूप. तर आमच्या साहेबांनी पण त्याच्यामध्ये चटणी वगैरे टाकून मस्तपैकी त्यांनी तयार करून घेतलं. त्यांना तिखट आवडतं म्हणून ते जास्त तिखट घालून घेतात. आणि अमरनी पण तयार करून घेतलं सूप त्याचं. आणि आमचं आता चालू आहे खाण्यासाठी. आणि त्यानंतर चिकन सूप वगैरे पिऊन झाल्यानंतर आम्ही ऑर्डर केली रोटी आणि तंदुरी चिकन हे ऑर्डर केलं. तर मला काय सर्व सूप वगैरे पिऊन तर खाऊच वाटत नव्हतं, मी अर्धीच रोटी खाल्ली. त्यानंतर आम्ही घरी निघालो. तर आम्ही मस्तपैकी गाडीमध्ये एन्जॉय करत घरी चाललो. आमचे साहेब तरी गाणी लावून डान्स करतच होते. त्यानंतर मला तर झोप येत होती, इतकं मला काय डान्स करू वाटत नव्हतं. खरं आमच्या साहेबांमुळं मला डान्स करावा लागत होता. आणि आमचे साहेब तर खूप रंगात होते, गाडीमध्ये फुल एन्जॉय करत होते ते. आणि अमर चालवत होता गाडी, त्याच्यामुळं साहेबांना काहीच कुठलं टेन्शन नव्हतं. तर एकदम मस्त आम्ही एन्जॉय केलो जेवण.